कोल्हापूरकरांचा नाद खुळा, उच्चशिक्षित मुलाच्या लग्नाची वरात चक्क जेसीबीतून. अलीकडच्या काळात नवरदेवाची वरात घोड्यावरून काढण्याऐवजी अलिशान कारमधून काढण्याची नवी पद्धत मोठ्या शहरात सुरू झाली आहे. मात्र कोल्हापुरात नवदाम्पत्याची चक्क जेसीबीच्या बकेटमधून वरात काढल्याने चर्चेचा विषय बनलेली आहे. संबंधित नवरदेवाच्या वडिलांचा जेसीबीचा व्यवसाय असल्याने या व्यावसायिकाने आपल्या मुलाच्या लग्नात हौस म्हणून वरातीसाठी चक्क जेसीबी पोकलेन मशीनच वापरले आहे. राजेश दत्तात्रय माने असं वरपित्याचे नाव असून त्यांच्याकडे स्वतःच्या मालकीचे जेसीबी आणि पोकलेन असे एकूण चार मशीन आहेत. उच्चशिक्षित दाम्पत्य असलेल्या संकेत आणि पूजा माने यांच्या लग्नाच्या वरातीची कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार चर्चा रंगली आहे. जगात भारी आम्ही कोल्हापुरी म्हणत जगभर ओळख असणाऱ्या कोल्हापुरात नेहमीच काहीतरी हटके पाहायला मिळतं. कोल्हापुरात कधी काय घडेल याचा काही नेम नाही. आता हेच बघा ना, कोल्हापुरातील शिंगणापूर रोडवर नवदाम्पत्याची चक्क जेसीबीच्या बकेटमधून वरात काढण्यात आली. जेसीबी व्यावसायिकाने मुलाच्या लग्नात हौस म्हणून वरातीसाठी चक्क जेसीबीचा वापर केला. राजेश दत्तात्रय माने यांच्याकडे स्वतःच्या मालकीचे चार जेसीबी आहेत. त्यामुळे राजेश माने यांनी आपल्या उच्चशिक्षित मुलाच्या लग्नाची वरात जेसीबीच्या बकेटमधून काढली आणि या हटके वरातीचा आनंद वधूवरांसह नातेवाईक मित्र परिवाराने घेतल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान उच्चशिक्षित संकेत आणि पूजा माने यांच्या लग्नाच्या वरातीची कोल्हापुरात जोरदार चर्चा रंगली. दरम्यान या वरातीमध्ये मित्र आणि नातेवाईकांनी पहलवान आला पहलवान आला यासह विविध गाण्यांवर अफलातून डान्स केला. तर स्थानिक नागरिक आवर्जून ही वरात पाहायला थांबले होते. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.